पालकमंत्रीपद हे एखाद्या जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीने या पदावरील व्यक्तीकडे येणारे अधिकार जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचे ठरतात. नावातच पालक शब्द असलेल्या या मंत्रिपदाची जबाबदारी त्यातून बरीचशी स्पष्ट होते. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यासोबतच केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च केला जातोय की नाही हे पाहणे देखील पालकमंत्र्याची जबाबदारी असते. मोठमोठ्या योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणे, एक्सप्रेसवे, विमानतळ, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर मोठमोठ्या योजनांमध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मग पर्यायाने पालकमंत्री यांची मोठी भूमिका असते. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणारा निधी आणि त्यांच्या अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचा मोठा प्रभाव असतो. एखाद्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी राज्य मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व नसेल तर त्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून इतर जिल्ह्यातील मंत्र्यांची नियुक्तीही केली जाऊ शकते. तसंच एकच मंत्री एकापेक्षा अधिक जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून काम करू शकतात. या पदामागील व्यवस्थेचा म्हणून हेतू सांगायचा झाल्यास असं सांगता येईल की जबाबदारी दिलेल्या जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्याचं काम पालकमंत्री पदावरील व्यक्तीचे असते. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेने कार्यरत आहे का हे पालकमंत्री पाहत असतात. लोकनियुक्त सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा धागा म्हणूनही पालकमंत्री पदाकडे पाहिलं जातं. धन्यवाद.